नमस्कार मित्रांनो, आज मी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि माझी आपल्याला आज एक छोटीशी विनंती आहे की ज्या टायमाला तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये बुकिंग करता, कॅब बुकिंग करता, ओला, उबेर, रॅपिडो असेल, इनड्राईव्ह असेल किंवा तुम्ही ॲटो जरी बुक करता, तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही जेव्हा पण बुकिंग करता ना, तर बुकिंग करण्यासाठी घाई करू नका, गडबड करू नका. तुमचं पिकअप लोकेशन करेक्ट आहे का, तुमचं ड्रॉप लोकेशन करेक्ट आहे का, एकदा तुम्ही ते चेक करा. आणि बऱ्याचदा काय होतं की तुम्ही ॲटो बुक करता आणि चुकून तुमच्याकडनं कॅब बुक केली जाते आणि तुमचा वेळ वाया जातो. आणि त्यावेळेस काय होतं की तुम्ही वेट करता, तुमच्या घरासमोर, दारासमोर पिकअप लोकेशनला कॅब येते आणि नंतर तुम्हाला रिअलाईज होतं की तुम्ही ॲटो बुक केलेली आहे किंवा ॲटो बुक करताना कॅब बुक केली आहे, करेक्ट आहे. तर त्या टायमामध्ये तुम्हाला ते कॅन्सलेशन करायला लागतं आणि कॅन्सल करताना जो ड्रायव्हर तुमच्यासाठी सर्व्हिस देण्यासाठी आलेला असतो, तर त्याचं नुकसान होतं, कारण की तो 2-3 किलोमीटरवरून येतो आणि त्याच्यासाठी त्याला काही पैसे दिले जात नाही कंपनीकडनं, जर तुम्ही कॅन्सल केलं तर. आणि बेटर आहे की तुमच्यासाठी तुम्ही 2 मिनटाचा वेळ द्या, 5 मिनटाचा वेळ द्या, पण बुक करताना व्यवस्थित प्रॉपरली बुक करा. आणि एकदा का बुक केलं तर त्याच्यानंतर त्याला कॅन्सल करू नका, कारण की बऱ्याचदा माझा अनुभव असा झालेला आहे की लोकांच्या पिकअप लोकेशनला आल्यावरती ते वेट करायला लावतात आणि वेट करण्यासाठी कंपनी 5 मिनटं देते, पण 5 मिनटाच्या नंतर पण त्यांच्यासाठी 1 ते 1.5 रुपया पर मिनिट वेटिंग कॉस्ट दिला जातो, वेटिंग चार्ज दिला जातो. पण ते 1 ते 1.5 रुपये वेट करण्यासाठी पुरेसा नसतो, कारण की जो पण कोणी ड्रायव्हर येतो तर त्याच्यासाठी खर्च हा जास्त असतो दिवसाचा. तर कृपया कुठल्याही ड्रायव्हरला, रिक्षावाल्याला तुम्ही वेट करायला लावू नका. आणि जेव्हा तुम्ही बुकिंग करता, प्रॉपर तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये लोकेशन दिसतं ड्रायव्हरचं, गाडी कुठपर्यंत आलेली आहे, आणि तुम्ही त्याच्यानुसार तुमचे जे पण काही बुकिंग असतील तर ते वेळेचा योग्य वापर करा, जेणेकरून समोरच्यांच्या पण वेळेची किंमत केली जाईल आणि तुमच्याही वेळेची किंमत राहील, जेणेकरून तुमचा टाईम जास्त वेस्ट होणार नाही. तर आजच्यासाठी हा एक छोटासा मेसेज होता.